काल आमची दुपारी एकच्या दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाचे तीनही आयुक्त ज्ञानेश कुमार आणि त्यांचे दोन्ही सहकारी, मुख्य निवडणूक आयोगाचे हे आयुक्त आणि या दोघांची म्हणजे तिघांची एकत्र बैठक झाली. त्यावेळेला आमचे ज्येष्ठ सहकारी बाळा नांदगावकर, मी होतो, नंतर शिवसेना उबाठाचे खासदार अनिल देसाई, खासदार अरविंद सावंत, त्याचप्रमाणे काँग्रेसचे आणि यांचे सुद्धा एक एक प्रतिनिधी तिकडे होते. आणि त्या बैठकीमध्ये आत्ता जो गेल्या काही महिन्यांमध्ये आपल्याला सातत्याने एक गोष्ट निदर्शनामध्ये येते आहे, तर ती म्हणजे की दुबार मतदारांची संख्या प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रचंड मोठी आहे आणि दुबार मतदारसंघांबरोबरच अनेक बोगस मतदार सुद्धा त्याच्यामध्ये नोंदवले गेलेले आहेत. काही मृत आहेत, त्यांची नावं अनेक ठिकाणी आहेत, ती नावं अजून वगळली गेलेली नाही आहेत. खूप ठिकाणं तर अशी आहेत की या ठिकाणी एका पत्त्यावरती दीड दीडशे दोन दोनशे अशी सगळी गोष्टी आम्ही त्यांच्या निदर्शनास आणल्या आणि त्यांना सांगितलं की या पद्धतीची यादी जर सदोष असेल तर अशा यादीवरती कुठल्याही निवडणुका घेणं हे योग्य होणार नाही. तर ही आमची गेल्या काही दिवसापासून सातत्याने मागणी राहिलेली आणि तीच आम्ही मागणी त्यांच्याकडे सुद्धा केली. कारण असं आहे की याच मागणी संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्राचे मुख्य अधिकारी आणि निवडणूक इथले जे राज्य निवडणूक आयोगाचे आहेत त्यांनाही आम्ही भेटलो होतो आणि त्यांना सुद्धा अशाच पद्धतीची मागणी केल्यानंतर एक दुर्दैवाची गोष्ट अशी की महाराष्ट्रातले जे आहेत ते सांगतात की ही जबाबदारी दिल्लीकडून आम्हाला जी यादी आहे ते आमच्याकडे फक्त फोड करण्याचं काम आहे. मग त्यांना जर बोगस नावं असतील किंवा ज्या नावांचं काही नीट पत्ता सापडत नाहीये त्याबाबत बोलल्यानंतर ते म्हणतात की नाही, आमची जबाबदारी ही मुख्य म्हणजे दिल्लीची जबाबदारी आहे. सो हा जो दिल्ली आणि महाराष्ट्र ह्याच्यामध्ये सतत एकमेकांकडे टोलवाटोलवी जी चालू आहे ती त्याबद्दल आम्ही सुद्धा त्यांना सांगितलं की नक्की हे कोणाचं आहे ते कोणाचंही असो, पण शेवटी ही निवडणूक आयोगाची जबाबदारी ती कोणी टाळून चालणार नाही. त्यामुळे या बाबतीत त्या याद्या शुद्धीकरणाचं काम जे आहे ते लवकरात लवकर व्हायला पाहिजे आणि ते झाल्याशिवाय निवडणुका घेतल्या जाऊ नयेत. कारण अशा पद्धतीची सदोष यादी जर असेल तर प्रचंड प्रमाणावर प्रमाणावर बोगस मतदान होऊ शकतं, काही होऊ शकतं, त्यामुळे ते योग्य नाही हे त्यांना सांगितलं. त्याचबरोबर त्यांना आम्ही निवेदन सुद्धा याच संदर्भातल्या मागण्यांचं आमचं निवेदन दिलं आणि ते निवेदन मी थोड्या वेळात तुमच्याकडे सगळ्यांकडे देतो आणि त्याच्यानंतर आता बघूया काय होतंय ते. त्यामुळे आमच्या बाजूनी जे काही त्यांना सांगायचं होतं हे सगळं आम्ही त्यांना काल सांगितलेलं आहे.
इतका विरोध करून सगळ्या गोष्टी समोर आणून सुद्धा निवडणुका जाहीर करण्यात आलेल्या आहेत काल.
एकीकडे एवढे तुम्ही भूमिका मांडत असताना.
नाही, हेच तर असं आहे की या निवडणुका ज्या जाहीर झाल्या त्या वेगळ्या आहेत, अजून महानगरपालिकांच्या व्हायच्या आहेत. खरं तर सर्व पक्ष विविध मार्गांनी अनेक पुरावे सादर करत असताना अशा पद्धतीने निवडणुका जाहीर करणं हे खरं तर योग्य नाही, लोकशाहीच्या दृष्टीने आणि संविधानाच्या दृष्टीने ही काही बरोबर गोष्ट नाही आहे. कारण निवडणूक जी व्हायला पाहिजे त्याच्यामध्ये योग्य मतदार, जे खरे मतदार आहेत त्यांनीच मतदान करायला हवं अशी सर्वसाधारण अपेक्षा लोकांची सुद्धा आहे. सर्व लोकांना जितक्या पद्धतीचे पुरावे दिले गेल्यानंतर, म्हणजे कोणी सुलभ शौचालयामध्ये मतदार आहेत, आयुक्तांच्या बंगल्यामध्ये नवी मुंबईच्या काही दीडशे मतदार आहेत हे कोण आहेत माहीत नाही. अनेक ठिकाणी आमचे कार्यकर्ते बी एल ए जेव्हा जात असतात त्यावेळेला त्या एका घरामध्ये वेगवेगळ्या धर्माची वेगवेगळ्या जातीची माणसं राहत आहेत आणि तिथे गेल्यानंतर एकच कुटुंब राहते आणि उरलेली नावं बोगस आहे. या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने सातत्याने समोर येत आहेत त्या आल्यानंतर खरं तर त्यांनी हे गांभीर्याने घेऊन हा विषय करायला पाहिजे होता की यादी शुद्धीकरण करावं. म्हणजे आम्ही त्यांना याला एस एस आर म्हणतो, म्हणजे स्पेशल समरी रिव्हिजन ही तुम्ही करून घ्या आणि त्यानंतर निवडणुका घ्या. पण आमची ती बैठक झाल्यानंतर काही वेळातच इथे जाहीर करण्यात आली. खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे, म्हणजे लोकशाहीच्या दृष्टीने आणि सर्वसामान्य मतदारांचा अपमान आहे असं आम्हाला वाटतं. हे खरं तर त्यांनी करायला नको होतं, पण हे झाल्यानंतर आता त्या बाबतीत काही करता येणार नाही. पण याच्या पुढे ज्या काही अजून निवडणुका येऊ घातल्यात तोपर्यंत जरी हा जो सगळा एक्झरसाइज आहे तो व्यवस्थित व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि त्या पद्धतीचे निवेदन सुद्धा आम्ही दिलेलं आहे.
सुलभ शौचालयाच्या मुद्द्यावर आणि अ, आयुक्तांच्या बंगल्यावर असलेले मतदारची यादी आणि सुलभ शौचालयाच्या नावावर असलेली जी काही मतदार होती त्या संदर्भात काल अ, वाघमारेंना म्हणजे जे निवडणूक अ, दिनेश वाघमारेंना प्रश्न विचारण्यात आले, पण ते म्हटले की हे सिस्टीम मध्ये आलेले आहे, आम्ही याच्यावर काय करू शकतो.
अ, राज ठाकरेंचं काय म्हणणं आहे या बैठकीनंतर?
मग दुर्दैवाचं नाही का हे की जर इकडचे आयुक्त जर अशा पद्धतीचं उत्तर देत असतील तर मग दाद मागायची कोणाकडं?
त्यामुळे.
आणि अशाच पद्धतीचे आम्हाला इकडे महाराष्ट्रामध्ये उत्तरं मिळाल्यानंतर जेव्हा आम्ही सर्वपक्षीय महत्वाचे नेते तिकडे गेलेले होतो तेव्हा अशाच पद्धतीची उत्तरं दिली गेली आणि दिल्लीकडे बोट दाखवलं गेलं. म्हणून तर म्हटलं आम्ही दिल्लीकडे गेलो. दिल्लीकडे गेल्यानंतर त्यांच्याकडची उत्तरं समाधानकारक नक्कीच नव्हती. त्यांनी महाराष्ट्राकडे पुन्हा बोट दाखवलं. म्हणजे कुठेतरी अशी टोलवाटोलवी करायची म्हणजे त्यांच्यावर कोण दबावाखाली ते काम करतायत का, त्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का, ही यादी नक्की त्यांना सुधारायची आहे की नाही असा प्रश्न पडतो. आणि त्यामुळे एकंदरीतच लोकशाही मार्गाने या निवडणुका होताना फारशा दिसत नाहीयेत, एवढंच या निमित्ताने मी नमूद करू इच्छितो.
अ, राज ठाकरेंचं काय म्हणणं आहे तुमच्या बैठकीनंतर हे सगळं सांगितल्यानंतर?
नाही सांग अर्था अर्थातच ह्याबद्दल आम्हाला जे काही पुढची कारवाई करायची आहे त्याच्याबद्दल आमचा विचार सुरू आहे की हे सगळं थांबलं पाहिजे आणि ज्या ज्यांच्याकडे अपेक्षांनी पाहावं असाच निवडणूक आयोग जर त्या बाबतीत काही कारवाई करणार नसेल तरी अत्यंत लोकशाहीच्या दृष्टीने दुर्दैवाची बाब आहे.
तर आज काँग्रेसचे नेते दिल्लीमध्ये गेलेले आहेत आणि मनसेसोबत काँग्रेसनं लढावं यासाठी काँग्रेस अनुकूल नाहीये असं वारंवार बोललं जातं. तुमची नेमकी भूमिका काय आहे?
नाही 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 मुळामध्ये हा विषय मुळामध्ये हा विषय असा आहे की हा कोणाशी युती किंवा आघाडी किंवा निवडणूक कोणाबरोबर लढवावी किंवा स्वतंत्र लढवावी या विषयासाठी आम्ही गेलेलो नव्हतो. या निवडणूक याद्यामध्ये असलेला जो घोळ आहे तो त्वरित निवडणूक आयोगाने दुरुस्त करावा, त्यासाठी जी काही यंत्रणा लागेल ती त्यांनी राबवावी आणि ती याद्या शुद्ध कराव्या या मागणीसाठी आम्ही गेलेलो होतो. आणि या मागणीसाठी महाराष्ट्रातल्या आयोगाकडे जाताना सुद्धा आणि दिल्लीमधल्या जाताना सुद्धा आम्ही सर्व पक्षांना वेळोवेळी आवाहन केलेलं होतं की तुम्ही आमच्या बरोबर या, कारण शुद्ध झालेल्या याद्यांवरतीच निवडणूक घेतली जावी ही आमची प्रमुख आणि प्राथमिक मागणी आहे. त्यामध्ये जे कोणी येतील, ज्यांना कोणाला हे वाटतं की या याद्या शुद्ध व्हाव्यात आणि त्याच्यामध्ये प्रमाणे निवडणूक व्हावी, ते सर्वांना आम्ही आमंत्रण दिलं होतं. त्यामुळे या सगळ्या याच्यामध्ये निवडणूक आयोगाने निरपेक्ष आणि शुद्ध याद्या करून निवडणूक घ्यावी एवढ्याच मागणीसाठी गेलो होतो. त्याच्यामध्ये कोणाबरोबर निवडणुका कोणी लढवाव्या, पुढे काय निवडणुकीमध्ये कोणाची युती कोणाची आघाडी राहील असा कुठलाही विषय आमच्या चर्चेमध्ये नाही.
नाही, पण एकंदरीत मुंबईचं वातावरण पाहता त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे का आम्ही मनसेबरोबर जाणार नाही.
हो, पण हा त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. आम्ही कुठे अजून कोणाशी बोलायला गेलेलो आहोत का? आमचं काहीच म्हणणं नाही या बाबतीमध्ये. त्यामुळे त्यांच्या पक्षाला काय वाटतंय त्यांची भूमिका आहे ते ठरवू, आमच्या पक्षाला जे काय वाटतं ती भूमिका आम्ही ठरवू. त्यामुळे त्यांनी काय करावं पूर्ण त्यांचा प्रश्न आहे, आम्ही काय करावं आमचा प्रश्न आहे. आमची या सगळ्यांच्या विविध पक्षांच्या नेत्याबरोबर जरी आम्ही गेलेलो असलो, परवाच्या मोर्चामध्ये सुद्धा आपल्याला स्टेजवरती अनेक लोक जरी दिसलेले असले तरी अशा कुठल्याही प्रकारची कोणाबरोबर निवडणूक होणार, कोणाबरोबर आम्ही लढवू किंवा स्वतंत्र लढवू अशी कुठलीही चर्चा सध्या सुरू नाही.